नमस्कार मंडळी, आज आपण एक पारंपरिक रेसिपी पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. ती म्हणजे पारंपरिक गव्हाची खीर. आज आपण गव्हाची खीर बनवणार आहोत. गव्हाची खीर बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गहू घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये पाणी ओतून आपल्याला 3 ते 4 पाण्याने आपल्याला गहू चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे मी आमच्या घरच्या शेतातील शेत गहू घेतलेले आहेत. तुम्ही दुसरे कोणतेही गहू घेऊ शकता. गहू धुवून झाल्यानंतर आपल्याला पाणी ओतून 5 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहेत. नंतर आपल्याला ते चाळणीत काढून ठेवायचे आहेत व चाळणीमध्ये गव्हामधील पाणी आपल्याला निथळून काढायचे आहे आणि आपल्याला ते गहू एका कपड्यावरती 10 ते 15 मिनिटांसाठी वाळू घालून सुकवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे गहू सुकवून घेतलेले आहेत व नंतर ते मिक्सरमध्ये टाकून आपल्याला मिक्सर चालू बंद करून जाडसर बारीक करून घ्यायचे आहे व एका ताटामध्ये वतून ते आपल्याला पाकडून घ्यायचे आहे आणि गव्हातील कोंडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. नंतर एका भांड्यामध्ये गहू वतायचे व त्याच्यामध्ये पाणी ओतून आपल्याला 2 ते 3 पाण्याने अजून गहू धुवून घ्यायचे व 10 ते 15 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे. 15 मिनिटांनी एका कुकरमध्ये आपल्याला 3.5 वाटी पाणी वतायचे आहे. ज्या वाटीने आपण गहू घेतलेले होते त्याच वाटीने आपण पाणी पण वतायचे आहे व पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला बारीक केलेले गहू त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला मीठ आणि खोबऱ्याचे काप टाकायचे आहेत. तुमच्याकडे जर ओला नारळ असेल तर तुम्ही खोबऱ्याच्या ठिकाणी ओला नारळही टाकू शकता. कुकरचे झाकण लावून आपल्याला 10 ते 11 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत व पूर्ण वाफ निघून गेल्यानंतर आपल्याला कुकरचे झाकण काढायचे आहे आणि आपल्याला एका चमच्याने खीर चांगली एकजीव करून घ्यायची आहे. आपल्याला खीर चांगली गरगटून घ्यायची आहे व नंतर आपल्याला गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचे व त्याच्यामध्ये कट केलेले काजू व बदाम टाकायचे. 1 ते 2 मिनिटे आपल्याला काजू व बदाम तुपामध्ये चांगला सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. इथे आपले काजू व बदाम चांगले परतून झालेले आहेत. आता आपण ते एका वाटीमध्ये काढून घेऊ. वाटीमध्ये काढल्यानंतर आपल्याला त्या कढईमध्ये नंतर खीर वतायची आहे आणि आपल्याला तुपामध्ये खीर चांगली मिक्स करून घ्यायची आहे व नंतर त्याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. मी खिरीमध्ये 1.25 वाटी गूळ टाकलेला आहे. 1 वाटी गव्हासाठी इथे मी 1.25 वाटी गूळ टाकलेला आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्तही करू शकता.
खिरीमध्ये गूळ टाकल्यानंतर आपल्याला गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला कमी ते मध्यमच ठेवायचा आहे व आपल्याला खिरीमध्ये गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. व खीर जास्त घट्ट असेल तर त्याच्यामध्ये गरम पाणी वतायचे. मी खिरीमध्ये अर्धी वाटी गरम पाणी ओतले होते. 5 ते 7 मिनिटे आपल्याला खीर अजून शिजवून घ्यायची आहे. इथे आपले 5 ते 7 मिनिटे झालेली आहेत. गूळही चांगला मिक्स झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये बारीक केलेली विलायचीची पावडर आणि जायफळची पावडर टाकून घेऊ व त्याच्यामध्ये तळलेले काजू व बदाम टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. काजू व बदाम आणि विलायची व जायफळ आपल्याला खिरीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. खिरीमध्ये काजू व बदाम ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असले तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकले तरीही चालेल. अशा पद्धतीने एक वेळेस तुम्ही खीर बनवून पहा. ही खीर खूप टेस्टी लागते व खाण्यासाठी खूप पौष्टिकही असते. पितृपक्षामध्ये तुम्ही अशा प्रकारे खीर बनवू शकता. पूर्वी पारंपरिक पद्धतीमध्ये गव्हाची खीर बनवताना ती उकळामध्ये कुटून बनवली जात असे, परंतु आता उकळ हे आपल्याकडे अवेलेबल नाही व गावाकडील बहुतांश ठिकाणीही आता मिक्सरचाच वापर केला जातो. त्याच्यामुळे आपण इथे गहू हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. परंतु जर अशा पद्धतीने तुम्ही खीर बनवली आणि खिरीमध्ये दूध व तूप टाकून खाल्ले तर खिरीची चव ही अजून वाढते. तुम्हाला ही खीर कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.